Rice Together या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आपण बाल शिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. आज आपण घटक संच 4 अध्ययन अध्यापन शास्त्र यावरील प्रात्यक्षिक बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपण. प्रश्न पहिला, 3 प्रकारच्या खेळांचे कोपरे मांडा, त्याचे फोटो काढून जोडा, मुले तिथे काय करत होती ते लिहा. उत्तर बघा, अंगणवाडीत 3 प्रकारचे खेळांचे कोपरे तयार करता येतील आपल्याला. पहिला कोपरा आहे आपला बौद्धिक खेळ कोपरा. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, कृती आपल्यासमोर दाखवण्यात आलेली आहे. ते मी काही वाचत बसत नाही, ते तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला फक्त मार्गदर्शन करणार आहे यावर. यावरील सर्व माहिती मी व्हिडिओत टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. ते एवढं सारं बोलायचं म्हटलं तर खूप वेळ जाईल आपला. त्यानंतर आहे दुसरा आहे सांस्कृतिक खेळ कोपरा. त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघू शकतात. खेळणी असतील, काय लोककथा पुस्तके असतील, ते तुम्ही बघून घेऊ शकता आणि ते तुम्ही तुमच्या नोट्समध्ये लिहू शकतात, स्वाध्यायामध्ये किंवा प्रॅक्टिकलमध्ये. त्यानंतर आता आपण तिसरा बघणार आहोत. तिसरा खेळ कोपरा कोणता आहे तर बघा आता. तिसरा आहे आपला शारीरिक खेळ कोपरा. त्यासाठी लागणारे साहित्य आपल्यासमोर दाखवण्यात आलेली आहेत. अशा प्रकारे आपण 3 खेळ कोपरे तयार करू शकतो, त्याच्याबद्दल माहिती लिहू शकतो. बघू शकता तुम्ही. या प्रश्नावरील काही सॅम्पल फोटो मी तुम्हाला दाखवलेले आहेत. त्या प्रकारचे तुम्ही तुमच्या अंगणवाडीतील फोटो काढून घेऊ शकतात आणि तुमच्याकडेपर्यंत सेव्ह करून ठेवू शकतात, जेणेकरून जेव्हा कोणी मागितले तेव्हा तुम्ही देऊ शकतात. अशा प्रकारचे 3 कोपरे तयार करू शकतो आपण. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा, मुलांच्याकडून वर्गात कलाकाम करून घ्या, त्याचे 5 प्रकारचे नमुने जोडा, कोणत्याही 2 कलाकामाच्या कृती लिहा. उत्तर बघा, हस्तछापचित्र, पानकला, कागद कापून कला, मातीची शिल्पकला, दोरी रंगकाम अशा प्रकारचे 5 आपण कलाकाम सांगू शकतो. त्यातील 2 कलाकृतींच्या कृती आपण दाखवू शकतो आहे. पहिली आहे हस्तछापचित्र, त्यावर लागणारे साहित्य काय काय आहे ते आपण बघू शकतो. त्यावरील असणारी कृती पण दाखवलेली आहे, ते आपण लिहून घ्यायची आहे. मी एवढं काही वाचत बसत नाही, एवढं वाचत बसलो तर खूप वेळ जाईल आपला, व्हिडिओ खूप लांब होणार आहे. हे तुम्ही पॉज करूनही लिहू शकतात. मी तुम्हाला फक्त मार्गदर्शन करत आहे की काय काय आहे, तर सगळी माहिती तुम्ही तुम्हाला या व्हिडिओद्वारे दिलेलीच आहे. त्यामध्ये सर्व मटेरियल तुम्हाला पुरवलेलं आहे. दुसरं होतं पानकला आपली.
अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक 2 चे उत्तर देऊ शकतो. आता बघा, त्यावरील मी फोटो टाकलेला आहे. तुम्ही अशाच प्रकारचा फोटो म्हणजे ॲनिमेटेड नका टाका, तुम्ही तुमच्या अंगणवाडीतला टाकावा. आता आपण प्रश्न क्रमांक 3 वर जाणार आहोत. प्रश्न क्रमांक 3 काय म्हणतो बघा बरं, मुलांकरता कलाकाम करण्यासाठी आवश्यक वस्तूंचा संग्रह तयार करा, त्याची यादी करा, मुलांना त्यावर कृती करायला सांगून त्याचे फोटो काढा व ते जोडा. उत्तर बघा काय आहे तर मुलांसाठी कलाकाम करण्यासाठी आवश्यक वस्तूंची यादी. आता यादी आपल्याला दिलेली आहे खाली. एक चित्रकला व रंगकामसाठी काय काय लागणार आहे, चार्ट बोर्ड, ड्रॉइंग शीट, वेगवेगळ्या रंगाचे पाणी रंग, वॉटर कलर्स, पोस्टर कलर्स असे साहित्य दिलेले आहेत. ते कोणकोणते साहित्य आहेत त्याचा आपल्याला संग्रह करायचा आहे आपल्या अंगणवाडीमध्ये. ही सर्व माहिती आपल्यापर्यंत मी घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या इतर अंगणवाडी सेविकांना सुद्धा शेअर करत चला. बघा, दुसरा आहे हस्तछाप आणि पानकलेसाठी. यामध्ये कोणकोणते वस्तू लागणार आहे ते यादी दिलेली आहे मी. त्यानंतर तिसरं कागद कापून कोलाजसाठी हा तिसरा उपक्रम आहे आपला. त्यामध्ये रंगीत कागद असतील, कात्री असेल, असे विविध साहित्य दिलेले आहेत. ते आपल्या संग्रह ठेवायचा आपल्याला, त्याची यादी करायची आपल्याजवळ. आता पुढील टप्पे काय म्हणता येईल, मुलांना या वस्तू वापरून कलाकाम करायला सांगावं, त्यांना चित्रे काढायला, हस्तछाप द्यायला किंवा मातीच्या वस्तू तयार करायला प्रोत्साहित करावं. कलाकृती पूर्ण झाल्यावर त्यांचे फोटो काढावे आणि फोटो काढून आपल्याजवळ ठेवावे. आता प्रश्न क्रमांक 4 आलेला आहे. मुलांना गोष्ट सांगा. या गोष्टीतील मुलांना काय काय आवडले ते लिहा. त्यांनी काही प्रश्न विचारले असतील तर ते लिहा किंवा मुलांनी आपला अनुभव सांगितला असेल तर तो सांगा, तर तो लिहा आहे. उत्तर आहे, आता मी एक गोष्ट तयार केली होती कासव आणि सस्याची, की एका जंगलात एक ससा होता आणि कासव मित्र होते, ससा खूप वेगवान होता. अशा प्रकारची आपण कोणतीही गोष्ट तयार करू शकतात, तुम्हाला आवडेल ते. आता मी ही एक छोटीशी गोष्ट तयार केलेली होती कासव आणि सस्याची. ती पूर्ण काय मी वाचत बसत नाही आता इथं, तुम्हाला एक मार्गदर्शन करतोय फक्त की बा अशी आपण एक गोष्ट घ्यायची आणि त्या गोष्टीमध्ये मुलांना काय आवडले ते आपल्याला लिहून घ्यायचं आहे. आता या गोष्टीत काय आवडले होते मुलांना, की सशाचा विवेक खूप आवडला किंवा कासवाचा संयम असेल, चिकाटी भावली असेल त्यांना, जंगल प्राणी शर्यत ह्या कल्पना रोचक वाटल्या असतील त्यांना. नंतर मुलांनी काय विचारलेले प्रश्न, आता मुलांनी काय काय प्रश्न विचारू शकता याच्यावर, तर बघा ससा एवढा वेगवान असताना तो कसा हरला, म्हणजे त्यांना जे गोष्ट ऐकून काय प्रश्न पडले हे तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत. तुम्ही जी गोष्ट सांगणार, आता मी हे एक एक्झाम्पल पर गोष्ट तयार केलेली होती, त्याच्यावरचे प्रश्न घेतले आहेत, तुम्ही अशाच पद्धतीचे प्रश्न घेऊ शकता. चला तर मग प्रश्न क्रमांक 5वा, मुलांना चांगले संभाषण करता यावे म्हणून वर्गात विविध उपक्रम घ्या. तुम्ही घेतलेल्या किमान 3 उपक्रमांची माहिती लिहा. मुलांना चांगले संभाषण करता यावे म्हणून घेतलेले 3 उपक्रम खालीलप्रमाणे आहेत. बघा, पहिली आहे गोष्ट पूर्ण करा, स्टोरी बिल्डिंग ॲक्टिव्हिटी. उपक्रम कसा घेतला तर ते आपण आता लिहिलेलं आहे की अशा पद्धतीचा उपक्रम घ्यावा. तुम्ही अशाच पद्धतीचं उत्तर आपण लिहू शकतात. बघू शकतात काय उपक्रम होता आपला की गोष्ट पूर्ण करा. आपण एक वाक्य म्हणायचं आणि त्याच्यानंतर त्याला ते जोडत जातील विद्यार्थी. यातून मुलांनी काय शिकले? स्वतःचे विचार स्पष्टपणे मांडायला शिकले, कल्पनाशक्ती वाढली त्यांची, एकमेकांचे ऐकून योग्य प्रतिसाद द्यायला शिकले. ही झाली एक. आता दुसरा की माझे आवडते खेळणे, उपक्रम कसा घेतला ते खाली दिलेले आपण. सेम याच पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे पाहून पाहून. एकदम शॉर्ट बीट स्वीटमध्ये तुम्हाला उत्तरे मी दिलेली आहेत. जास्त फापट पसारा दिलेला नाही आहे. जे योग्य उत्तर आहेत, खात्रीशीर उत्तर आहेत ते मी तुम्हाला दिलेली आहेत. तुम्ही हे वाचून लिहून घेऊ शकतात. हा झाला दुसरा उपक्रम, माझे आवडते खेळणे. आता आपण तिसरा उपक्रम बघणार आहोत, नाटकाची तयारी, रोल प्ले ॲक्टिव्हिटी. आता हे 3 झाले. 3 आपण उपक्रम कसा घेतला हे आपल्याला सगळं लिहायचं आहे तुम्हाला त्याच्यामध्ये. आता एवढं सांगत बसलो तर खूप वेळ लागेल आपल्याला हे सांगण्यासाठी. आपण व्हिडिओ पॉज करून पण हे लिहू शकतात. हे पूर्ण मटेरियल मी सर्च करून त्याचा अभ्यास करून तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा. आता बघा, हे उपक्रम केल्याने मुलांना संवाद कौशल्य सुधारण्यास मदत होते आणि त्यांचा आत्मविश्वास वाढतो. हे 3 उपक्रम आपण घेतलेले होते. आता शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 6वा. तुमच्या अंगणवाडीचा नकाशा काढा, त्यात असुरक्षित जागा दाखवा. मुलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने तुम्ही त्यात काय बदल कराल ते लिहा. आता तुम्हाला एक साधारण तुमचा नकाशा काढायचा आहे कागदावर, त्यात असुरक्षित जागा दाखवायची आहेत. आता असुरक्षित जागा कोणकोणती असतात तर खेळाचे मैदान, त्यात सॉफ्ट पॅन्टिंग बसवणे जेणेकरून पडल्यास इजा होणार नाही. स्वच्छतागृह आणि हात धुण्याचे ठिकाण की जिथं स्लिप प्रूफ मॅट बसवला जाऊ शकते. प्रवेशद्वार आणि बाहेर पडण्याचा मार्ग, मुलांसाठी सुरक्षित लॉक बसवणे. 4 वर्गातील कोपरे जेणेकरून ते टोकदार नसतील किंवा टोकदार असतील तर ते टाळण्यासाठी फर्निचरला गुळगुळीत कड्या लावणे. अशा प्रकारची आपण सुधारणा करू शकतो. एक सॅम्पल म्हणून मी तुम्हाला नकाशा दिलेला आहे. या पद्धतीचा तुम्ही नकाशा करू शकतात किंवा साधा जरी नकाशा केला तरी चालतो. इथे आपलं हे प्रॅक्टिकल संपते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.